पाटोदा ग्रामपंचायतीनं शाश्वत विकासाचं उद्दिष्ट ठेवून कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी ठोस पावलं उचलली आहेत. गावानं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी करण्यासाठी पर्यावरणपूरक तंत्रज्ञान, वृक्ष लागवड, सौर ऊर्जा प्रकल्प तसेच जैविक कचऱ्याचं व्यवस्थापन, प्लास्टिक मुक्त मोहिमा आणि जलसंधारण यासारख्या विविध उपक्रमांवर भर दिलाय. याच प्रयत्नांची दखल घेऊन देश पातळीवरील कार्बन न्यूट्रल गाव या सन्मानाअंतर्गत पाटोदा गावानं दुसरा क्रमांक पटकावलाय. या कामगिरीमुळे पंतप्रधानांनी आपल्या भाषणामध्ये थेट पाटोदा गावाचं उदाहरण देऊन इतर गावांसाठी हे मॉडेल आदर्श असल्याचं नमूद केलंय. गावामध्ये सौर पथदिवे उभारणी, घरगुती आणि शासकीय इमारतींवर सौर पॅनल्स तसेच नैसर्गिक शेतीसाठी जैविक खतं वापरणं, शून्य कचरा धोरण तसेच महिला बचत गटांच्या मदतीनं सेंद्रिय उत्पादनं तयार करून त्यांची विक्री अशा अनेक गोष्टींचा अंतर्भाव आहे.
कार्बन न्यूट्रल गाव म्हणून अ, देश पातळीवर हे गाव अ, झळकलेलं आहे. एक नागरिक म्हणून अ, कसं अ, कशा पद्धतीचा तुम्ही अवलंब करता आणि काय काय वापरता?
आम्ही आता जे घरी आहे, समजा आमचा क ओला कचरा, सुका कचरा, ग्रामपंचायतने घरी येऊन ट्रॅक्टर एक छोटंसं, ते ट्रॅक्टर येऊन ओला कचरा, सुका कचरा घेऊन जातात.
हम्म.
पाण्याचं आपले शोष खड्डे जे बाथरूमचं येतं त्याचं पाणी आहे, ते फिल्टर करून समोरचा आपला एक नदी आहे त्याच्यात सोडलं जातं, काही जमिनीला वापरलं जातं.
हम्म. हम्म.
आणि झाडं भरपूर आहे गावात आणि ज्या सुखसुविधा आहे, ज्या पहिल्या ज्या कंपल्सरी चालू होत्या त्या पण आता पण चालू आहे.
हम्म. काय वाटते पंतप्रधानांनी थेट गावाचा उल्लेख अ,
हो, गावाचा उल्लेख केला म्हणजे आम्हाला गावाला अभिमानच आहे ना. आमच्या गावाचा पंतप्रधानांनी देश पातळीवर उल्लेख केला गावाचा, अभिमान आहे आम्हाला ते आमच्या गावाचा.
नाव सांगा.
भागचंद विनायक केरे, आदर्श गाव पाटोदा.
भाऊ, काय सांगाल, अ, अ, सध्या तुमच्या आदर्श गाव पाटोदाचा खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकास अ, कार्याचा गौरव केलेला आहे.
दोन मिनिट.
एक रहिवासी नागरिक म्हणून काय आनंद वाटतो?
रहिवासी नागरिक म्हणून एक खूप आनंद वाटतो की आदर्श गाव पाटोदा हे आदर्श पंतप्रधानांनी पंतप्रधानांनी जो उल्लेख केला,
का
उल्लेख उल्लेख करासारखंच गाव आहे आमचं.
अ, तुम्ही कशा पद्धतीने वापर क- करता, कशा कशाचा वापर करताय?
आम्ही सौर ऊर्जेवरती पूर्ण अ, शेगडी म्हणा, अ, परत सोलार सोलार पॅनल आहे, गरम पाणी आहे, सौर ऊर्जेचा पूर्ण आम्ही वापर करतो आणि एक आनंद वाटतो की गावाला कार्बन न्यूट्रल पुरस्कार भेटलेला आहे.
हम्म.
आणि तसंच स्वच्छतेच्या बाबतीत पण आमचं गाव खूप सुंदर आहे.
नाव सांगा.
माझं नाव योगेश पेरे आहे. मी पाटोदा गावाचा रहिवासी.